बातमी, मंत्री Dhananjay Munde हे आज भगवान गडावरती गेलेत आणि भगवान गडावरती ते मुक्कामी सुद्धा असणार आहेत. सध्या राजकीय संकटात सापडले आहेत Dhananjay Munde आणि हेच Dhananjay Munde गडाच्या आश्रयाला गेल्याची माहिती मिळते. त्यामुळे भगवान गडावरती जात भगवान गडावरती मुक्काम करून धनंजय मुंडेंकडनं अस्मितेचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला जातोय का याचीही चर्चा रंगली आहे. भगवान गडावरच्या त्यांच्या उपस्थितीमुळे आणि मुक्कामामुळे अनेक चर्चांना सुरुवात सुद्धा झाली आहे. ही दृश्य आहेत Namdevshatri महाराज आणि Dhananjay Munde या दोघांची. भगवान गडाला विशेष महत्त्व आहे, विशेष स्थान आहे सामाजिक आणि राजकीय जीवनात सुद्धा. आणि याच भगवान गडावरती धनंजय मुंडेंनी जाणं आणि रात्रीचा मुक्काम करणं याचे अनेक अर्थही काढले जात आहेत. जेव्हा गोपीनाथ मुंडे हयात होते तेव्हा गोपीनाथ मुंडे याच भगवान गडावरनं दसरा मेळाव्याला संबोधित करायचे. लाखोंचा जनसमुदाय कष्टकऱ्यांचा, वंजारी समाजाचा इथे जमायचा गोपीनाथ मुंडेंचा एक शब्द ऐकण्यासाठी आणि त्यांचा इशारा काय आहे, रोख कुणाकडे आहे हे त्यांच्या भाषणातनं समजून घेण्यासाठी. याच भगवान गडावरनं प्रचंड ऊर्जेची पेरणी गोपीनाथ मुंडे हे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये करायचे आणि आता तेच Dhananjay Munde ग भगवान गडावरती जात आहेत आणि एका रात्रीचा ते मुक्काम करतील अशी माहिती आहे. विलास बडे माझे सहकारी आपल्याला अधिक माहिती देतील. विलास, हे कशाचे संकेत मानले जात आहेत धनंजय मुंडेंनी भगवान गडावर मुक्काम करण्याचे?
स्पष्ट आहे ज्ञानदा, हे राजकीय संकेत आहेत. ज्या राजकीय परिस्थितीतून सध्या Dhananjay Munde जात आहेत ती राजकीय परिस्थिती त्यांच्यासाठी अनुकूल नाहीये.
हम्म
ते चहूबाजूनी घेरले गेलेले आहेत आणि त्यांनी भाषणात परवा सांगितलं की मी एकटा पडलोय, माझ्या मागे कोणीच नाहीये. तर अशा वेळी ते भगवानगडाच्या आश्रयाला गेलेले आहेत आणि याचे राजकीय संदर्भ आहेत. भगवानगडाचं भगवानगड हे भक्तिस्थळ जसं आहे तसंच ते एक राजकीय शक्तीस्थळ सुद्धा गोपीनाथ मुंडे यांच्या पाठीशी कायम उभं असलेलं बघितलं. त्याच्यानंतर पंकजा मुंडेच्या त्यांच्या सुद्धा मागे ते खंबीरपणे उभे होतं आणि आता राजकीय संकटात Dhananjay Munde असताना त्यांनी आज तिथं आश्रयाला जाणं, एक दिवस मुक्काम करणं हे सांकेतिक आहे. हे अस्मितेचं सुद्धा राजकारण आहे आणि चहूबाजूने घेरल्याच्या नंतर या भक्तिस्थळावर जाऊन शक्ती, आपल्याला राजकीय शक्ती मिळवण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे.
हम्म हम्म
हे ते कितीही म्हणत असेल की मी आशीर्वाद घ्यायला गेलो, पण हे जे टायमिंग आहे ते टायमिंग स्पष्टपणे हे सांगतंय की याच्या मागे निश्चितपणे एक राजकारण सुद्धा आहे.
अर्थात
गेल्या काही दिवसामध्ये राजकारणापासून दूर असलेला भगवानगड पुन्हा राजकीय निमित्ताने चर्चेत आलेला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
धन्यवाद विलास या सगळ्या माहितीबद्दल. तर Dhananjay Munde भगवान गडावरती गेलेत आणि आज रात्रीचा मुक्काम ते तिथेच करतील. राजकीय दृष्ट्या अनेक संकटांनी घेरलेले असताना त्यांचं भगवान गडावर जाणं आणि एक प्रकारे अस्मितेचं राजकारण करणं बरंच काही संकेत देणार आहे, बरंच काही सांगणार सुद्धा आहे. आणि इकडे संतोष देश